नमस्कार मित्रांनो, Ashu recipe सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मुगाच्या डाळीपासून बनवणार आहे खूपच छान healthynashta. येथे मी एक वाटी मुगाची डाळ भिजत घालून घेतलेली आहे. त्यानंतर मी किसलेले गाजर घेतलेलं आहे, बीट, कोथिंबीर आणि बारीक मिरची घेतलेली आहे. त्यानंतर मी कांदा घेतलेला आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये मुगाची डाळ मिक्सरमधून काढून घेऊया. अशा प्रकारे मी हे मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि सोडा घातलेला आहे. त्यानंतर कांदा, गाजर, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून छानपैकी एकजीव करून घेऊया. येथे मी पॅन घेतलेला आहे, त्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता बॅटर तयार केलेलं आहे आपण पॅनमध्ये घेऊया आणि छानपैकी पसरून घेऊया. त्यावर आता आपण कोथिंबीर घालूया. त्यानंतर बीट किसलेलं आपण थोडंसं त्यावर टाकून घेऊया. याला आपण आता दोन ते तीन मिनटं झाकण ठेवणार आहे. दोन तीन मिनिटांनंतर आपण झाकण काढूया. याला आपण आता दुसऱ्या बाजूने पण छानपैकी खमंग असं भाजून घेऊया. इथे आपला healthynashta तयार झालेला आहे. मुगाच्या डाळीपासून बनवलेला नाश्ता तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.